माय.
हाव.
हे बघ, मी इतका बेजार व्हालाव.
होयालास की.
इतके यूट्यूबचे व्हिडिओ बनवालाव.
बनवालास की.
आता तू खमंग पार्टी झालीस, तुला यूट्यूबकडून पैसे आलेत.
आलेत की.
मग मला काय खर्चाय मागल्यानं तू देईना चलीस.
हां.
हाव. कुठं बांधून ठेवालीस की काय नाही की मला काय तू देत आहे की काय उगं थोडेफार तरी खर्चायला?
काय कर.
हां.
तू बेजार व्हायलास, तुझ्या हातातला मोबाईल पडणं आलाय.
हां.
हाव, इळान माळ.
इतकं बेजार व्हायला?
इतकं बेजार व्हायला.
हां.
माझ्या डोळ्याला बघू वाटणं आलंय, त्या हातातला मोबाईल पडणं आलाय त्यानं.
हां.
माझे डोळे गुड्डे व्हायलेत.
बघून बघून.
चोळून चोळून माझे डोळे दुखाले.
हां.
मग मी काय करतो, तुला अर्धे देतो आणि मी अर्धे घेतो.
हां. हां. हां.
बरोबर वाटणी करूत. मयाकून तू बेजार व्हायला, तुयाकून मी व्हायला.
बरोबर आहे.
तुझं एकट्यानं होत नव्हतं आणि माझं एकट्यानं होत नव्हतं.
हा, एक खरं आहे बघ आता.
हां.
अर्धे अर्धे म्हणल्यावर की नाही, मग तर तू पटकून जाऊन घेऊन ये बरं.
हां.
हे बघ, असंच आहे आणि असं ये बघ.
हां. हां. बरं बरं.
गेलीस काय?
चलो की मला उठा वाढू लागतो.
पटकन बघ. हा, आणि अर्धे म्हणल्यावर की नाही, पटकून जाऊन ये बरं. आलीस काय?
आलो रे बापा.
ये बरं, ये पटकून ये.
गुडघे चल देईना आले तर.
बस बस, त्या गुडघ्याचं औषध दिलं की त्याशी डॉक्टर होऊन?
दिल तर कमी झालंय थोडं भाव.
दुबारा एक बार द्यावं लागते मग औषध.
हा, द्या मग काय करा.
आणि तू याच्यामध्ये ठेवलीस?
हां.
माय, तुला खरं सांगू काय मी?
हां हां.
मी कालपासून तू ते गटोडेच चापळालाव.
हां.
आणि त्या गटोड्याला पळल्यासारखा तुझा कॅमेरा वाजणं आलाय आता. कॅमेरा काहीतरी बिघडलाय बघ.
बरं बरं बरं.
ते जाऊन मी गटोडं चक चापळाव काल.
बरं, बरं.
हे बघा मंडळी, आता बघा तुम्ही.
हां.
हे बघा, इतका मायपाशी चंद आहे आणि याच्या डब्यात लपून ठेवली आणि मी गटोडे चापळून बेजार, एक रुपया देईना आली मला खर्चायला. बरोबर आहे काय, आहे काय आता तुम्हीच सांगा बरं.
तू गटोड्यात तुया देखत गटोड्यात ठेवतो आणि तुया माघारे म्या बाजूला ठेवतो.
किती बेजार व्हायला मी? आणि म्हणजे असं करालीस होय?
हा, मी काय येडी आव की काय?
हा, मग आता उद्या मला बदलावं लागते आता, मग तुझी शाळा बघावं लागते.
तुयाहून हुशार आव म्या.
हे बघ माय, माय बक्कळे चंद आहे हा. आता वाटणी करायलो बघ.
हा, कर, म्हणना म्हणना.
नंतर म्हणशील मला. हो.
म्हणना म्हणना.
हे बघ, हे बघ, एक तुई, एक मई.
हां. हां.
हे बघ, हे दोन तुई.
हां.
हे बघ, हे दोन मया.
हां.
हे बघ, हे तीन तुया.
हां.
हे बघ, हे तीन मया.
हां.
हे बघ, हे चार तुया.
हां.
एक, दोन, तीन, चार मया.
हां.
हे बघ, हे पाच तुया.
हां.
एक, दोन, तीन, चार आणि पाच मया.
हां हां.
आता हे बघ, हे आपण बरोबर वाटणी केली.
हां.
तुईन मई.
हां.
आता याच्यामध्ये काय मिस्टेक आहे काय?
नाही नाही.
हे बघ, हे तुये तुला तुये.
हां.
हे बघ.
हां.
आणि मये मला मये.
हां.
याच्यात काय गाळ गोंधळ दिसायला का तुला?
नाही नाही.
काहीच गोंधळ नाही?
नाही.
हा, मग आता पैसे घेऊ मये मला.
आणि मग तू काय कर, तू हे घे.
हा.
आणि हे मला दे.
असं का?
तूच वाटणी केलास की आता.
मीच वाटणी केली आहे?
हां.
मग मी वाटणी केली म्हणून काय झालं? मग आता मी बरोबरच वाटणी केली की मग मी काय काय जास्त गेलो काय?
तू पोतभर पुस्तकं शिकलास.
हा.
तुझी वाटणी कशी चुकल?
चूक ना, मी बरोबर केली आहे मी.
हा, मग बरोबर केलास म्हणूनच मी तिकडे घेतला.
मग काहीतरी चुकलं वाटायलंय मला.
कसं चुकते तुझं? माझं एक चुकते, मला लिहिता येईना, वाचता येईना.
हा.
तू दोन पोथ्या पुस्तकं शिकलास अन कशी तुझी वाटणी चुकल?
मग काहीतरी चुकलंय जरासं.
काही चुकाय नाही. मी
हे काम कर की, हे तू घेऊन ते मला दे की ते.
नको, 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 नको.
हा.
नको, नको, नको.
माय दे हे.
बक्कळ खास.
हा.
परी नकोच आता. तू वाटणी हाताने केलास, मी उचलला, मी वाटणी आता बदलणार नाही.
बरं, राहू दे मग आता, काय इतकेच सही म्हणावं लागेल मंडळी, आता इतकेच सही, काय करावं आता?